1 करोड रुपयांची स्काॅलरशिप सर्वार्थ ग्रुपच्या सुपर 30 सिलेक्शन पूर्ण. सोलापुरातील दुसरी IT company Wolfgang Platz Circle of एक्सलन्सच्या सर्वार्थ ग्रुपनं सुपर 30 विद्यार्थी आणि विद्यार्थिनींची सिलेक्शन्स केले असून 1 करोड रुपयांची स्काॅलरशिप देण्यात आली आहे. सुपर 30मध्ये निवड झालेल्या 30 विद्यार्थ्यांना 3 वर्षांसाठी BCA करण्यासाठी 3,54,000 रुपयांची तर MBAच्या विद्यार्थ्यांना 6 लाखांची स्काॅलरशिप देण्यात आली असल्याची माहिती सर्वार्थ ग्रुपचे CEO Sumit cuddle यांनी प्रसिद्धी माध्यमांसमोर दिली.
आज जे करतोय आपले सुपर 30 सिलेक्शन झालेलं आहे. सुपर 30मध्ये आपण ऑलमोस्ट सगळ्यांना 1 CR 1 करोडची स्काॅलरशिप आपण देतोय. ऑलरेडी सुपर 30चं सिलेक्शन झालं आहे. 30 लोक आपल्याला भेटलेले आहेत बऱ्याच वेगवेगळ्या रिजनमधून, Solapur, पंढरपूर, अक्कलकोट, बार्शी ह्या सगळ्या रिजनमधून, सगळ्या कॉलेजेसमधून आपल्याला सुपर 30 भेटलेत. आणि हे कसे भेटलेत तर आम्ही त्यांचे इंटरव्ह्यूज घेतलेत. जे मुलं खरंच खूप जेन्युइन आहेत, खरंच खूप प्रामाणिक आहेत, खरंच खूप मेहनती आहेत, त्यांना आपण सिलेक्शन केलेलं आहे. जे मुलं आपल्या इथं BCAसाठी एनरोल केलेत त्यांना आपण ऑलमोस्ट 3.5 लाख जे आपली फी आहे पूर्ण 3 वर्षाची, ती पूर्ण फ्री ऑफ कॉस्ट त्यांना आपण देतो आहे. आणि जे MBAसाठी जे आपल्या इथं ॲडमिशन घेतलेत त्याची फी पूर्ण 5 लाख आहे पूर्ण 2 वर्षाची, तर ते पण आपण त्यांना फ्रीली देतो आहे. तर आज सर्वांचा हे सुपर 30चा पूर्ण प्रोग्राम आता इथं चालू आहे. त्यांचे ॲडमिशन्स चालू झालेत, सुपर 30 सिलेक्शन झाले, त्यांचे आता डॉक्युमेंट्स कलेक्शन वगैरे झालेत. आणि ह्याच महिन्यात 26 आणि 27 तारखेला ज्यांच्या नावाने आपण हे चालू करतोय पूर्ण सर्कल ऑफ एक्सलन्स, वोल्फगँग प्लाट जे आहेत ते 26 आणि 27 तारखेला फर्स्ट टाइम इन हिस्ट्री सोलापुरात येणार आहेत. त्यासाठी 27 तारखेला पूर्ण हुतात्मा स्मृती मंदिर बुक केलेलं आहे आपण. त्यावेळेस इनॉग्रेशन होईल ऑफिसचं, ज्याच्यामध्ये सगळे स्टुडंट येतील, स्टुडंटचे पॅरेंट्स येतील आणि तिथे वोल्फगँग प्लाट ते स्वतः ॲड्रेस करतील पूर्ण क्राऊडला म्हणजे स्टुडंट्सना प्लस त्यांच्या पॅरेंट्सना. त्यांचे काही डाऊट्स असतील तर ते पण तिथं क्लिअर होतील.
याप्रसंगी बिझनेस कन्सल्टंट राकेश रामपूर, भीमबाई कडबगाव, वैष्णवी पोद्दार, वैष्णवी जगताप यांची प्रमुख उपस्थिती होती.
मला जी अपॉर्च्युनिटी मिळाली ते आफ्टर जॉब जॉईन केल्यानंतर मला ट्रेनिंग मिळालं. मग 6 महिन्यांनी मी प्रॉपर ट्रेन झाले आणि मग मी आत्ता कुठे वर्क करू शकते. बट तुम्हाला जी अपॉर्च्युनिटी आत्ताच मिळते इनिशियल स्टेजला की तुम्हाला ट्रेनिंग प्रोव्हाइड करून मग त्यांनी जॉब पण ऑफर करायला, ते खरंच चांगली अपॉर्च्युनिटी आहे. सो तुम्ही ग्रॅब करा.
रसिका राजकुमार बिराजदार. मी जेव्हा इथं सर्वार्थमध्ये फर्स्ट इव्हेंट झाला होता की ज्यांची म्हणजे आम्ही फर्स्ट असाइनमेंट सॉल्व केली होती, तेव्हा पण आम्ही भेटलो होतो. आमची आणि सर्वार्थ टीमबद्दल माझी भेट झाली होती आणि नंतर पण मी टेस्ट वगैरे त्यांचे सॉल्व केले आणि आज माझं सुपर 30मध्ये सिलेक्शन झाले. यात मी खूप आनंदी आहे आणि मी खूप हॅपी आहे आणि इथे काम करण्यासाठी मी खूप इच्छुक आहे आणि कधी एकदा करू अशी माझी आनंदी इच्छा. म्हणजे मी असा प्रयत्न म्हणजे त्यांचे प्रत्येक टेस्ट मी सोडवत होते आणि प्रत्येक टेस्ट अशी खूप म्हणजे मन लावून वगैरे खूप सिरियसली घेऊन असे मी सोडवले आणि हा इंटेन्शन होता की माझं मला इथे यायचंच आहे, या उद्देशाने मी ते सगळे टेस्ट सॉल्व केले.
प्रयत्न केले इथं? या ठिकाणी सार्थक जी कंपनी आहे, माझी मुलगी येत होती, तर या कंपनीमध्ये खूप बरंच काही या ठिकाणी शिकायला मिळतो. मी प्रथमतः या सार्थकच्या सर्व मेंबर्सना धन्यवाद देतो आहे. Solapur मध्ये ही कंपनी आणण्यासाठी त्यांनी जे प्रयत्न केले, आमच्या सोलापूरकरांचं भाग्यच म्हणावं लागेल. आणि खरोखर माझ्या मुलीनं याच्यामध्ये एवढं स्वतःला झोकून दिलेले, ती मला ठामपणे सांगितले की या क्षेत्रामध्ये मी यश मिळवून देतेच.
माझं नाव राकेश रामपूर आहे. तर मी सर्वार्थमध्ये ॲज अ बिझनेस कन्सल्टंट काम करतो आहे. Thank you Solapurkar, तुम्ही एवढं प्रतिसाद दिल्याबद्दल. ऑलरेडी 30 ॲडमिशन कंप्लीट झालेत वुल्फगँग प्लॅट सर्कल ऑफ एक्सेलन्समधनं. आता बाकीचे ॲडमिशन अजून आहेत, पेड ॲडमिशन चालू आहेत आमच्याकडं, तर तुम्ही एनरोल करू शकता. 27 जूनला वुल्फगँग प्लॅट स्वतः येणार आहेत Solapur मध्ये. हुतात्मा स्मृती मंदिर ऑलरेडी आम्ही बुक केलं आहे. एक मोठं इव्हेंट असणार आहे तिथं. सो प्लीज, जर तुम्हाला अजून पण संधी आहे तर तुम्ही एनरोल करू शकता या वुल्फगँग प्लॅट सर्कल ऑफ एक्सलन्ससाठी. ज्या मुलांना ॲडमिशन घ्यायचं आहे, आमचं एक पेज आहे Wolfgang Platt circle of excellence, आमचं एक वेबसाईट आहे. आमचं कॉन्टॅक्ट नंबर पण आम्ही तुम्हाला देऊ. त्या नंबरला तुम्ही डायरेक्टली कॉन्टॅक्ट करून आमच्यासोबत कम्युनिकेट करू शकता. Number 77758922227.
Bharat Ratna Indira Gandhi College of Engineering admissions open for academic year 2025. Courses offered: Computer Science Engineering, Electronics and Telecommunication Engineering, Biomedical Engineering, Electrical Engineering, Mechanical Engineering, Civil Engineering, Diploma courses, Mechanical Engineering, Electrical Engineering, MTech, Water Resource Engineering, MCA, Masters in Computer Application.
Big C ची ठळक वैशिष्ट्ये.
डिजिटल ग्रंथालयाची सुविधा, मुलामुलींसाठी बस सुविधा, मुलामुलींसाठी स्वतंत्र वसतिगृहाची सुविधा, वायफायची सुविधा, 100% रिझल्ट, 100% प्लेसमेंट असिस्टंट.
संपर्क प्रिन्सिपल डॉक्टर अनिल देशमाने, 9822553157. प्रोफेसर अझिरुद्दीन पेरमपल्ली, 9922067744. प्रोफेसर अभिजित धावळे, 7767046219.
मिस्टर श्रीनिवास जोग, 9372008140. Address Kegaon, Solapur. President Ravindra Gaikwad, secretary Anamika Gaikwad.